स्वागत आहे तुमचं Savi Ki Duniya recipe चॅनलमध्ये. तर आज आपण ट्राय करणार आहे मशरूम मसाला. असं तर मशरूम कोणाला आवडत नाही, पण अशा पद्धतीने मशरूमची भाजी तुम्ही जर बनवाल तर लहान मुलांना पण आवडीने खातील. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. अगोदर मी काय काय घेतलंय मशरूम मसाल्यासाठी तर तुम्हाला सांगते. अशा प्रकारे मशरूम आलेले आहेत पॅकेटमध्ये. तर ह्याला माती वगैरे लागलेली असते, आपल्याला ह्याला पहिलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे माती खूप लागलेली आहे. तर ह्याला स्वच्छ कसं धुवायचं मी तुम्हाला सांगते. हे काय वरचं ह्याचे सालटे असतात, ह्याचे थोडे थोडे सालटे हे अशा प्रकारे सालटे काढून घ्यायचे. हे बघा, स्वच्छ करायचं मशरूम असं. अशा प्रकारे सर्व सालटे काढून घ्यायचे. हे बघा अशा प्रकारे. हे बघा, सर्व मशरूमचे वरचे सालटे काढून घेतलेत मी. आता ह्याला आपल्याला स्वच्छ असं धुवून घ्यायचंय. तर त्याच्यासाठी आपण ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि पाणी घालायचं आणि ह्याला व्यवस्थित असं वॉश करून म्हणजे स्वच्छच धुवून घ्यायचं, जेणेकरून ह्याच्यावर जेवढी घाण आहे तेवढी निघून जाईल. हे बघा, अशा प्रकारे वॉश करून घ्यायचं ह्याला. आणि वॉश करून घेतल्यानंतर मशरूम कट करायचे. मोठ्या मशरूमचे ना चार भाग करायचे, म्हणजे हे मशरूम भाजीमध्ये टाकल्यानंतर एकदम असे छोटे छोटे होतात. आणि छोट्या मशरूमचे फक्त दोन भाग करायचे. हे बघा अशा प्रकारे, म्हणजे भाजीमध्ये टाकल्यानंतर मशरूम दिसले पाहिजेत आपल्याला. हे जास्त मोठी दांडी, याला थोडंसं कट करून घेऊया. अशा प्रकारे ह्याचे चार कट करायचे. ते लगेच काळे पडत असतात. हे बघा कसं झालं, कलर लगेच काळा पडतो, त्याचा कलर लगेच खराब होत असतो. करा. बघा अशा प्रकारे मी सर्व कट करून घेतलंय. आता ह्याला एका भांड्यामध्ये काढून घेऊ आपण आणि मसाल्याची तयारी करून घेऊ. मसाला बनवण्यासाठी मी मोठा एक कांदा घेतलाय आणि तो कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे, छान असं ब्राऊन कलर होईपर्यंत त्याचाच मसाला बनवायचा. घ्यायचा कांदा व्यवस्थित भाजेल.
आणि ह्या कांद्याला परतवून घ्यायचं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. कांदा गोल्डन ब्राऊन कलरचा झालेला आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला एक मोठा टोमॅटो घेतलाय मी कट करून, तो टोमॅटो घालायचे. तुम्ही टोमॅटोची स्पेशल बाजूला प्युरी पण करू शकता. मस्त असं ह्याला पण मिक्स करायचं. फ्रेश लसूण टाकलाय मी, चार लसणाच्या पाकळ्या. सहसा फ्रेशच लसूण घेत जा, म्हणजे भाजीला चव चांगली येते. आणि ह्याला मिक्स करून घ्यायचं. आणि हे सगळं आपल्याला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं आहे, थोडंसं पाणी घालून. आता आपल्याला मशरूम मॅरिनेट करायचं आहे, तर त्याच्यासाठी ही प्युरी, टोमॅटो, कांदा, लसूणची प्युरी घेतली आहे. हे काळा मसाला, हळदी पावडर, धना पावडर आणि लाल तिखट. तुमच्या हिशोबाने तुम्ही कोणते पण मसाले टाकू शकता. आता हे मशरूम घ्यायचे, त्याच्यामध्ये मशरूम घालायचं. आपण जी प्युरी बनवलेली आहे प्युरी घालायची सगळीच. हे सगळे मसाले ह्याच्यामध्ये घालायचे. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि ह्याला मिक्स करून घ्यायचं. तुम्ही ह्याच्यामध्ये दही पण घालू शकता. मी टोमॅटो मोठा टाकलाय, भरपूर आंबट होईल त्याच्यामुळं दही स्किप केलंय. अशा प्रकारे हे सगळं एकजीव करून घ्यायचं आणि ह्याला पंधरा मिनिटासाठी मॅरिनेट करायला ठेवून द्यायचं. पंधरा मिनिट झालेले आहेत, मशरूम मॅरिनेट झालंय. चला मशरूमला आता आपण फोडणी घालूया. चला आता पॅन ठेवलाय, पॅन गरम झालाय, त्याच्यामध्ये तेल घालायचंय दोन चमचे. कोणतंही वापरू तेल कोणतंही वापरू शकता. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये जिरे घालायचे. जिरे व्यवस्थित तडतडल्यानंतर त्याच्यात थोडंसं लाल तिखट घालायचं. लाल तिखट अगोदर पण घातलेलं आहे आपण, त्याच्यामुळे थोडंसंच घालायचं, हे जास्त तिखट नाही. आणि ह्याच्यामध्ये आता हे सगळं व्यवस्थित परतवून घेऊन आपण जे मॅरिनेट केलेलं मशरूम आहे मशरूम घालायचं. आणि ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे भाजी बनवून बघितली तर न खाणारे पण आवडीने बोटं पुसून खातील, बोटं चाटून खातील. मशरूम शिजायला काही जास्त वेळ लागत नाही, त्याच्यामुळं ह्याला मिक्स करायचं. ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं.
परत एकदा मिक्स करून घ्यायचं. साठी शिजण्यासाठी ठेवून द्यायचं. आपली भाजी शिजली का एकदा चेक करू. हा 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 मस्त, खूप छान अशी भाजी बघा, कलर पण खूप छान आलाय, एकदम छान बनली आहे. मशरूम पण दिसताय आणि चांगले शिजलेले आहेत, खूप छान. आता याच्यात कोथिंबीर घालायची. अशा प्रकारे आपली मशरूमची भाजी रेडी आहे. मस्तच, ही बघा खूप छान झाली आहे. अशा प्रकारे भाजी बनवून बघा, मोठ्यापासून ते लहान मुलापर्यंत आवडीने बोट चाटून खातील. पोळीसोबत खा, भातासोबत खा. तर मी खाऊन सांगेल तुम्हाला भाजी कशी झाली आहे आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि मला नक्कीच कमेंट करून सांगा की तुम्ही कशी भाजी बनवली आणि त्याची टेस्ट कशी झाली आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. Shri Swami Samarth.